आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नमस्कार, मी priyankakadam. तर माझी प्रिया एक नर्सरी आहे आणि आता आमचा हा नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय ग्रीन आर्मी या नावाने. तर याचा सगळ्यात पहिला मोठा आहे हेल्दी इंडिया. मग हेल्दी इंडिया का, तर आपल्याला हेल्दी बनायचं आहे आणि ते बनण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतोय या मायक्रोग्रीन्सच्या आधारे. मग हे मायक्रोग्रीन्स म्हणजे काय, तर मोड आलेलं कडधान्य, म्हणजे ते जे मोड आहे, कडधान्य म्हणा किंवा कुठलंही सीड म्हणा, मोड आलेलं सीड आणि त्याचं होणारं मोठं झाड किंवा प्लांट याचा मधला प्रवास म्हणजे मायक्रोग्रीन. आणि हे तुम्ही बघू शकता अगदी कोवळे कोवळे याला पानं असतात आलेले, अगदी याचं स्टेम पण अगदी कोवळं असतं. तर याला आपल्याला अर्धामधून कट करून हे खावं लागतं. आता पहिला जेव्हा आपण हे पहिला लेअर हा जेव्हा कट करतो, दुसऱ्यांदा पण लेअर येईल, याला पानं फुटतील, हे मायक्रोग्रीन पुन्हा ग्रो होतील, कारण याच्यामध्ये आम्ही कोकोपीट नावाचं मीडियम यूज केलेलं आहे. कारण हे खूप लवकर ग्रो होईल आणि आम्हाला खूप लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. कारण हा प्रत्येक बॅच आम्हाला रोज टाकावा लागतो. म्हणजे साधारण आम्ही जर आज 10 वाटाण्याचे मायक्रोग्रीन्स करायला टाकले तर दुसरा बॅच आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी टाकावा लागतो, कारण साधारण 5 ते 6 दिवसांमध्ये आमचा तो एक बॅच तयार होतो. म्हणजे आज सोमवारी माझा 10 वाटाण्यांचे 10 बॅच म्हणजे वाटाण्यांचे जर तयार झाले तर मग दुसऱ्या दिवशी 10 माझ्याजवळ तयार असायला हवे, कारण माझे 10 कस्टमर दुसऱ्या दिवशी वेट करतील. मायक्रोग्रीन्सचे व्हॅल्यू काय आहे, कसे आहेत, म्हणजे आम्ही तर तुम्हाला सांगतोच आहे, पण तुम्ही याच्यावर जर थोडं स्टडी केला, थोडं तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला आपल्या जेवढेही ऑनलाईन मीडिया आहे त्याच्यामधून तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. आणि त्याच्यामधून आम्ही जे सांगतोय त्याच्यामध्ये पूर्णतः सत्यता आहे हेच तुम्हाला दिसेल. तर आज धकाधकीचं जीवन आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही मायक्रोग्रीन घरी तयार करा, पण तुमच्याजवळ वेळ नसेल तर मग कसं करायचं, तर ग्रीन आर्मीला भेटा, आम्ही तुम्हाला मायक्रोग्रीन तुम्हापर्यंत पोहोचवू. तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही ऑर्डर्स द्या, त्यानुसार त्या सीडचे मायक्रोग्रीन्स आम्ही तुम्हाला तयार करून देऊ. आता मग हे खायचे कसे, अगदी सोपं आहे. मायक्रोग्रीन्स आम्ही तुम्हाला कट करून देऊ किंवा मीडियम जर सगळं तुम्हाला हवं असेल तर आम्ही मीडियम सगळं देऊ, म्हणजे तुम्ही हे 2-3 दिवसपर्यंत तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. आता साधारण तुम्हाला जेवढा इंटॅक्ट करायचा आहे, कारण हे मोस्ट न्यूट्रिशियस प्लांट आहे. छोट्या मुलांसाठी हे खूप चांगले आहे, मधल्या एज पण हे खूप चांगले आहे आणि सगळ्यात जास्त म्हाताऱ्या व्यक्तींसाठी हे तर खूपच खूप चांगले आहे. याच्यामध्ये स्किन डिसीज, तुमच्या शरीराचे सांधेदुखी म्हणा किंवा तुमच्यामध्ये शरीरामध्ये होणारे विविध जे आजार आहेत त्याच्यावर उपाय म्हणा, कारण आपल्या शरीराची झीज होते, मग ही झीज भरून काढण्यासाठी आपण मायक्रोग्रीन्स आजपासून यूज करायला सुरुवात करू. तर हे आपण असं त्याला अर्ध्यामधून असं कापणार आहे. ठीक आहे. तर हे मायक्रोग्रीन कापत असताना तुमच्याजवळ स्वच्छ कात्री पाहिजे आणि शक्यतो तुम्ही काचाच्या किंवा सिरॅमिकच्या प्लेट्सचा वापर करा. तर अशा पद्धतीने हे मायक्रोग्रीन्स आपण कट केले आहे. तर हे मायक्रोग्रीन्स तुम्ही जी भाजी बनवली आहे त्याच्यावर तुम्ही पेरून, म्हणजे जसं तुम्ही सांबार वापरता तसं तुम्ही त्याच्यावर टाकू शकता किंवा तुम्ही एखादी उसळ बनवली आहे त्या उसळीवर तुम्ही टाकू शकता. आपण कच्चा चिवड्याचे खूप फॅन आहोत, सगळ्यांना कच्चा चिवडा आवडतो, त्या कच्च्या चिवड्यावर तुम्ही टाकून खा. विविध पद्धतीने तुम्हाला जसे किंवा असेच खा, तुम्हाला जसं हवं असेल तुम्ही तसे खाऊ शकता. तर अशी विविध गुणांनी युक्त असे मायक्रोग्रीन्स आमच्या ग्रीन आर्मीकडे तयार आहेत आणि आम्ही सज्ज आहोत तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्यासाठी. तर नक्की आम्हाला संपर्क करा आणि जास्तीत जास्त ऑर्डर आम्हाला तुम्ही द्या.